शहरातील इंदिरानगर बोगदा हा सोमवारपासून म्हणजे 27 ऑक्टोबर 2025पासून तर 27 जुलै 2026पर्यंत बंद राहणार आहे. याला कारण म्हणजे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील इंदिरानगर जंक्शन येथे न्हाईकडून समांतर बोगदा उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर जुन्या बोगद्याची लांबी दोन्ही बाजूंनी वाढवली जाणार आहे. मुंबई आग्रा महामार्गावर इंदिरानगर बोगद्यावर गोविंदनगर इंदिरानगर अशा दोन्ही बाजूनं ग्रेड सेपरेट फ्लायओव्हर बांधण्यात येणार आहे. जुना बोगदा 8 मीटर दोन्ही बाजूंनी लांब करणार. नवीन बोगदा 24 मीटर लांबी व 15 मीटर रुंद. त्यामुळे बोगद्याखालील जाणारी वाहतूक पर्यायी मार्गानं वळविण्यात आली आहे. वाहन चालकांनी याचा वापर करावा. साईनाथ नगरकडून जाणारी वाहतूक बोगद्याच्या प्रारंभी डावीकडून वळण घेत सर्व्हिस रोडनं लेखानगरकडे रवाना होणार. गोविंदनगरकडून येणारी वाहतूक बोगद्याच्या प्रारंभी डावीकडे वळण घेत असून सरळ मुंबई नाक्याच्या दिशेनं रवाना होईल. या मार्गावरून प्रवेश नाही. बोगद्यातून गोविंदनगरच्या दिशेनं मुंबई नाक्याकडून लेखानगरच्या दिशेनं समांतर रस्त्यावरून वाहनांना नो एंट्री. इंदिरानगर सर्व्हिस रोडनं मुंबई नाक्याच्या दिशेने येण्यास नो एंट्री. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी नाशिक, डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.